नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, कधी तुम्ही विचार केलाय का की आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी आरोग्याच्या संदर्भात ज्या गोष्टी शोधल्या त्या आजही तितक्याच परिणामकारक का आहेत? त्यामागे आहे त्यांची निसर्गाची एकात्मता, त्यांचं ज्ञान, ज्याला आपण आयुर्वेद म्हणतो. आयुर्वेद फक्त औषध नव्हे, ती जीवनशैली आहे. आणि त्याच आयुर्वेदात एक भाग आहे तो म्हणजे आसव आणि अरिष्ट. या औषधांचे गूढ म्हणजे त्या प्रत्येक थेंबांमध्ये साठलेले आहे निसर्गाची शक्ती, संयम आणि काळाचं गूढ रसायन. आसव आणि अरिष्ट म्हणजेच औषधांची अशी रचना जिथे वनस्पतींचे अर्क नैसर्गिक आंबवण्याच्या प्रक्रियेतून तयार होतात. त्यामध्ये काही दिवसांपासून काही महिन्यांपर्यंत वेळ लागतो, पण जेव्हा हा काळ पूर्ण होतो तेव्हा तयार झालेलं औषध हे फक्त शरीरासाठी नाही तर मनासाठीही अमृत समान ठरतं. द्राक्षासव याचं नाव उच्चारलं की द्राक्षांचा गोडसर, आंबटसर रस आठवतो, पण याच रसामध्ये लपलेली आहे एक अद्भुत औषधी शक्ती. दुर्बलता, सततचा खोकला, श्वास घेण्यास त्रास, क्षयरोगासारख्या गंभीर आजार किंवा अगदी अजीर्ण यावर द्राक्षसव म्हणजे एक अत्यंत प्रभावी उपाय. द्राक्ष हे फळं शरीराला ऊर्जा देतात, पण द्राक्षासव ते मनालाही सावरण्याचं बळ देतं. दशमूलारिष्ट, इथे दशमूळ म्हणजे 10 प्रकारांची मुळं जी वातदोषावर काम करतात. जेव्हा शरीराचं संतुलन बिघडतं, सानिपातसारखे त्रिदोष विकार उद्भवतात किंवा बाळंतपणानंतर स्त्रीच्या शरीराला बलाची गरज असते, तेव्हा हाच अरिष्ट आधार बनतो. त्याच्या एका घोटात असतो 10 मुळांचा संगम आणि शरीरातील प्रत्येक वातनाडीवर त्याचा थेट परिणाम होतो. चंदनासव, चंदनाच्या गंधासारखंच शांत, शुद्ध आणि थंडावा देणारं, मूळ शरीरातील उष्णता कमी करणं हेच याचं मुख्य कार्य. प्रमेह, रक्तपित्त आणि मूत्ररोग हे फक्त शारीरिक दोष नाहीत, तर रक्ताची, मूत्रनलिकेची असंतुलित स्थिती असते. चंदनासव हे असंतुलन सुधारतं आणि मनालाही स्थिरता देतं. अशोकारिष्ट स्त्रीशक्तीला पुन्हा एकदा संतुलनात आणणारं एक अनमोल औषध. प्रदर म्हणजे स्त्रियांना होणारे पांढरे पाणी, अनियमित रक्तस्राव यासारखे विकार असोत किंवा गर्भपाताची वेळ, अशोकारिष्ट शरीरात अशोक वृक्षासारखी शांती आणि बळ निर्माण करतं. हे फक्त एक औषध नाही, तर स्त्रीच्या शरीरासाठी एक नैसर्गिक आधार आहे. अश्वगंधारिष्ट म्हणजेच मानसिक आरोग्याचं संरक्षण कवच. अपस्मार म्हणजे झटके, उन्माद म्हणजे मानसिक असंतुलन, बेशुद्धी आणि एकूणच दुर्बलता अशा आजारांवर हे औषध आश्चर्यकारक काम करतं. अश्वगंधा ही वनस्पती शरीराला ताकद देते, पण तिचं खऱ्या अर्थाने अरिष्ट स्वरूप म्हणजे मन आणि शरीर दोघांनाही स्थैर्य देणं. अरविंदासव विशेषतः लहान मुलांसाठी. मुलांना सतत ताप येणं, कोरडा खोकला, पंडुरोग म्हणजे रक्ताची कमतरता किंवा हगवण, अतिसार या सगळ्या समस्यांवर अरविंदासव काम करतं. यामध्ये कमळाच्या फुलांचा अर्क आहे. कमळ जसं चिखलातही न मळता फुलतं, तसं हे औषध मुलांच्या अशुद्ध शरीरातही शुद्धता निर्माण करतं. कुमारी आसव म्हणजे आयुर्वेदातलं एक बहुगुणी औषध. कुमारी म्हणजेच आपल्या ओळखीचं अलोवेरा. यकृत विकार, प्लीहावृद्धी, ताप, हगवण आणि विशेषतः रक्त कमी असल्यास कुमारी आसव हा एक निसर्ग प्रदत्त उपाय ठरतो. यामध्ये शरीरातील सर्व दूषित घटक बाहेर टाकण्याची आणि नवस्फूर्ती निर्माण करण्याची ताकद आहे. कुटजारिष्ट एक कठोर पण अत्यावश्यक औषध. प्रवाहिका म्हणजे संसर्गजन्य अतिसार, संग्रहणी यांसारख्या पचनाच्या गंभीर विकारांवर हाच अरिष्ट काम करतो. कुटज ही वनस्पती मुळातच जंतुनाशक आहे, त्यामुळे शरीराच्या आतड्यांमध्ये वाढलेल्या दूषित घटकांवर ती थेट परिणाम करते. कनकासव फुफ्फुसांचे विकार, दम लागणे, सततचा खोकला या गोष्टी सततच्या त्रासदायक असतात. पण कनकासव हळूहळू फुफ्फुसांच्या श्वसन क्षमता वाढवतं. कनक म्हणजे सोने आणि खरंच हे अरिष्ट शरीरासाठी सोन्यासारखंच अमूल्य आहे. कर्पूरासव, ज्यात आहे कर्पुराची उष्णता आणि विशिष्टता. अतिसार, प्रवाहिका आणि ओकारी. जेव्हा पचनसंस्था पूर्णपणे बिघडते, जेव्हा काहीच पचत नाही आणि शरीराची प्रतिकारशक्ती ढासळते, तेव्हा कर्पूरासव हे औषध शरीराला पुन्हा एकदा उभं करतं. त्याची झपाट्याने होणारी क्रिया हीच त्याची खासियत आहे.
पण या सर्व आसव अरिष्टांचा वापर करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. ही औषधे घेताना प्रमाण आणि वेळ महत्त्वाचे आहे. प्रत्येक वेळी 2-2 चमचे म्हणजे सुमारे 10 मिली औषध घ्यावं. त्यात तितकंच पाणी मिसळावं आणि जेवल्यावर अर्ध्या तासाने घ्यावं. ह्याचं कारण असं की या औषधांची प्रक्रिया शरीरात योग्य रीतीने होण्यासाठी अन्न आणि वेळ यांचं संयोजन असावं लागतं. ही औषधं म्हणजे एखाद्या ऋषीचे शाप नाही, ती आशीर्वाद आहेत. निसर्गातल्या वनस्पतीमधून, काळाच्या प्रतीक्षेतून आणि संयमाच्या अंमलबजावणीतून तयार होणारी ही आसवारिष्ट म्हणजेच आरोग्याचा गूढ मंत्रच आहे. ती समजून घ्या, वापरा आणि आपल्या आयुष्यात त्यांचं स्थान कायम ठेवा. कारण आयुर्वेदात सांगितलंय, जीवन म्हणजेच औषध. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हे ज्ञान तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा. धन्यवाद.